नमस्कार मंडळी, lagnananter hoilch prem या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की नंदिनीला पार्थशी बोलायचं असतं. पार्थ हा खूप उशिराने घरी आलेला असतो. नंतर तो नंदिनीबरोबर हॉलमध्ये बसून बोलतो. तर नंदिनी म्हणते की आपण दोघं त्यांना डिवोर्स देणार आहोत, हे योग्य आहे का? त्यावर पार्थ म्हणतो की नंदिनी, आपण सर्व आपल्या परीने खूप प्रयत्न केले. अगोदर मी तुम्हाला सांगितले होते की हार नाही मानायची, पण हार मानण्याची वेळ आली आहे. कदाचित आपण जो विचार केला होता लग्नानंतर होईलच प्रेम, तर नाही, हे अशक्य आहे. नंदिनी म्हणते की आपल्या कुटुंबाला जर हे सर्व कळलं तर त्यांना किती दुःख होईल. आपण दोघेही त्यांना डिवोर्स देत आहोत तर काय वाटेल त्यांना आणि घरच्यांनाही काय वाटेल. त्यावर पार्थ म्हणतो, मी पण आईचाच विचार करत होतो, पण मी तरी किती दिवस हे लपवून ठेवू. आज ना उद्या आपल्या नात्यातील सत्य सर्वांना सांगावेच लागेल. आणि महत्त्वाचं हे आहे, आपण जितक्या लवकर त्यांना मोकळं करू तेच बरं आहे. त्यांना आपल्यामध्ये त्यांचा जीव गुदमरतोय, जितका आपण त्यांना अधिक मोकळं करू तेवढं चांगलं आहे. आपल्यामध्ये राहून त्यांचा जीव घुसमटतोय, आपणच त्यांचं मन ओळखायला कुठेतरी कमी पडलो. असं म्हणून नंदिनी आणि पार्थ हे दोघेही जीवा आणि काव्याला डिवोर्स देण्याचा विचार करतात. तर मंडळी, lagnananter hoilch prem या मालिकेचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.